आज बऱ्याच दिवसांनी आम्ही बाहेर म्हणजे देवाला निघालो. तर चला आपण दर्शन घेऊया देवाचं. तर हे वरून आपण श्री Nageshi Maharudra मंदिर पाहतोय. हे Bandoda Goa येथे आहे. चला तर आपण हे आतमधून कसं दिसतंय ते पाहूया. इथे फूलवाले, नारळ, केळीवाले हे सगळे दिसतात आपल्याला. हे बघा, हे श्री नागेशी महारुद्राचं मंदिर. इथे गोव्यात स्पेशली सगळ्याच मंदिरांना असे कमान आहेत. दाखवते हे बघा, जिथे दिवाळीत दिवे लावले जातात. तर हे बघा, हे महा नागेशी महारुद्रांचं मंदिर आहे. हे महादेवांचेच अवतार आहेत, महादेवच प्रत्यक्ष. आतमध्ये अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरून हे कसं दिसतंय ते पाहून घेऊ. हे बघा, हे वरून व्ह्यू आहे. इथं खूप पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे सगळं वातावरण ओलं झालंय. हे बघा, हे समोर त्याच्या समोर असलेलं छोटंसं तळं आहे आणि इथं सुपारीची आणि नारळाची मोठी मोठी झाडं आहेत. आणि ह्याच्यात बघा छोटे मासे सुद्धा आहेत. ह्याच्यात बरेच जण पोहायला सुद्धा येतात सकाळी आणि संध्याकाळी. खूपच सुंदर असं व्ह्यू आहे. बघा इकडून हे महारुद्रांचं मंदिर खूप सुंदर दिसतंय. बघा इथे मासे आहेत ह्याच्यात. तर ह्याच्यातल्या माशांना इथे खाऊ पण घातलं जातं. हे आम्ही राहतो मंदिराच्या इथेच आम्ही रूम केली होती. हे वरून दर्शन आपण मगाशी जसं की बघितलंय. तर इथं बघा किती पाऊस येतोय. आम्ही जून महिन्यात आल्यामुळे इथे खूप जास्त पाऊस आहे. हे बघा मंदिरच्या कळसावरचं व्ह्यू.
इथे मोराचं आहे. हे बघा, इथं संध्याकाळी सोमवारी संध्याकाळी पालखी होते. तर नागेशा महा नागेशी महारुद्रांना बाहेर पालखीत आणून पालखी मंदिरभर फिरवली जाते. सगळे भक्तगण त्यांच्या मागून निघतायत. महादेवांचं नाव घेत ते पुढे पुढे सरकतायत. आता इथे एक राजवाडा आहे मंदिरामध्येच, थोडंसं बाहेरच्या साईडला आहे. तर तिथली लोक मंदिराच्या पालखीला आरती करतात, पूजा करतात. तर पूजा झाली, आता परत ते मंदिराकडे निघालेत. किती सुंदर व्ह्यू आहे बघा, किती सुंदर दर्शन होतंय. ही ह्या मंदिरातली पुरातन विहीर आहे. त्याला त्यांनी भिंती वगैरे बांधून सगळं पॅक केलं, जेणेकरून जे कोणी दर्शनासाठी येतात त्यांना त्रास होऊ नये म्हणून. तर.
इथून पुढे अजून एक व्हिडिओ मी देवदर्शनाचाच घालणार आहे, तर नक्की बघा आणि अशाच नवनवीन पोस्टसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.